तुम्ही आणि बीडमधीलच एक राष्ट्रवादी शरद पवार अजित पवार गटाचे आमदार म्हणले की या ठिकाणी बीडमध्ये बीड हा जो मतदारसंघ आहे तो ओबीसीसाठी मंत्रिपदासाठी राखीव, त्याकडे कसं पाहताय?
त्यांचेच वडील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते, त्यावेळी त्यांना जात आडवी आली नव्हती. त्यांनाच त्या माजलगाव मतदारसंघामधून रिपीट अगेन अँड अगेन बऱ्याच वेळा निवडून गेले, त्यावेळी त्यांची जात आडवी नाही आली. मग मी सांगतोय ना मगापासून की या महाराष्ट्रामधल्या ओबीसींच्या वाट्याला काय आलं आहे? तुम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची यादी काढा ना, महाराष्ट्रातल्या 288 आमदारांची यादी काढा ना, ते रिझर्वेशन तुम्हाला दिसत नाही, तुम्हाला इथंच याच गोष्टी आड येतात का? त्यामुळं हे मंत्रिपदासाठी ही आगतिकता आहे, लाळ घोटेपणा आहे. कर्तृत्व सिद्ध करा, महाराष्ट्रभर फिरा, महाराष्ट्रभर काम करा. आम्ही ओबीसी बांधवांना मग काय करायचं? आम्हाला किती वाईट वाटत असेल, आम्हाला तर तिकीटच मिळत नाही ना. आमदार खासदार व्हायची तर लांबची गोष्ट, मुख्यमंत्री व्हायची तर अजून लई लांबची गोष्ट. मग आम्हाला किती वाईट, आम्ही ओबीसी जन्म घेतला, आता जन्म घेणं आमच्या हातात असतं तर आम्ही मग ठरवूनच जन्माला आलो असतो ना इथं, एखाद्या खासदाराच्या मोठ्या उपमुख्यमंत्र्याच्या घरी जन्माला आलो असतो. हे दुर्दैव आहे अशा माणसाने असं, मला वाटतं ह्या वयामध्ये असं बोलणं हे चुकीची गोष्ट आहे.